तुम्ही गाड्या घ्या ना कलेक्टर.
सर, ती गाड्यांच्या पाच गाड्यांच्या मागणीसाठी सर पाठवलं.
मी आताच्या आता इथं ऑर्डर देतो पुन्हा.
उपमुख्यमंत्री अजित पवार कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. रोखठोक विधानांसाठी ओळखल्या जाणाऱ्या अजित पवारांनी प्रशासनाच्या ताफ्यात असलेल्या वाहनांबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी जागेवर 2 नव्या गाड्यांची ऑर्डर देऊन टाकली. अजित पवारांसाठी पाठवण्यात आलेली कार व्यवस्थित नसल्यानं त्यांना कार्यक्रमस्थळी पोहोचण्यास उशीर झाला. त्यामुळे अजित पवार काहीसे भडकले. कोल्हापूर दौऱ्यावर असलेल्या अजित पवार यांच्या ताफ्यातील वाहन खराब झालं, त्यामुळे अजित पवारांना कार्यक्रमस्थळी पोहोचण्यास विलंब झाला. कार्यक्रमस्थळी पोहोचल्यानंतर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी अजित पवारांचं स्वागत केलं. थोडा उशीर झाला पालकमंत्री महोदय आम्हाला, असं म्हणत अजित पवारांनी दिलगिरीही व्यक्त केली. पालकमंत्री आबिटकर यांच्या शेजारीच जिल्हाधिकारी उभे होते. त्यांना पाहून अजित पवारांनी वाहनांबद्दल सवाल केला. ओ कलेक्टर, गाड्या कुठे आहेत, असा प्रश्न अजित पवारांनी संतापून विचारला. तुम्ही गाड्या घ्या ना कलेक्टर, अशी सूचनाच अजित पवारांनी केली. त्यावर 5 गाड्यांची मागणी केली आहे, ती पाठवली आहे, असं उत्तर जिल्हाधिकाऱ्यांनी दिलं. त्यावर ऑन the spot निर्णयासाठी ओळखल्या जाणाऱ्या अजित पवारांनी मी आत्ताच्या आत्ता इथे ऑर्डर देतो असं म्हणत 2 गाड्यांची ऑर्डरही देऊन टाकली.
थोडा लेट झाला पालकमंत्री महोदय आम्हाला. आणि तुम्ही गाड्या घ्या ना कलेक्टर.
सर, ती गाड्यांच्या पाच गाड्यांच्या मागणीसाठी सर पाठवलं.
मी आताच्या आता इथं ऑर्डर देतो, पुन्हा तर पाठवलं तुम्ही.
प्रोटोकॉलला सर देशपांडे साहेबांना
हा?
या सगळ्या प्रकारामुळे प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळालं. सकाळी 11:15च्या सुमारास अजित पवारांचं विमानतळावर आगमन झालं. त्यानंतर ते कारनं जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाले. यावेळी त्यांच्या ताफ्यातील वाहन खराब झाल्यानं त्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे अजित पवार संतापले. Bureau report, Maharashtra news 24.